काबाड कष्ट करून आप्पांनी किसन आणि मदनला लहानाचे मोठे केले. त्यांना खायला प्यायला दूध पाहिजे, मोलाचं किती पुरायचं म्हणून म्हैस पाळली. पोरं तालमीत खेळायची, लोळायची आणि घरी येऊन दूध दुभतं घारी खोबरं खायची. अशा प्रकारे मुलं मोठी झाली आणि लाडात वाढलेल्या पोरांचं लाडात वाढलेल्या पोरांचं आप्पांनी लग्न केलं. मॉडर्न विचारांच्या सुना घरात आल्या. पूर्वी सासू सुनांना त्रास द्यायच्या, त्यांचा छळ करायच्या, परंतु आत्ताच्या काळात सुनाच सासवांचा छळ करत आहेत, त्यांना घराबाहेर काढत आहेत. सासू सुना मायलेकीसारखं वागत असतील तो प्रश्न वेगळा आहे, परंतु सुनांचा त्रास सहन करण्याचं नशीब मंजिरीबाईंच्या वाटेवर आलं होतं. मंजिरीबाई सकाळी लवकर उठायची, म्हशीचं शेणघाण काढायची, अंगण झाडून काढायची, सर्वांना आंघोळीला पाणी गरम करायची. दिवस चांगला वर आल्यावर सुना उठायच्या त्यावेळेस. तरी अजून हे झालं नाही ते झालं नाही म्हणून मंजिरीबाईंना ओरडायच्या. दिवसभर मोलकरणीसारखं काम करूनही मंजिरीबाईंना सुनांचं बोलणं सहन करावं लागायचं. तरी मंजिरीबाई सर्व काही गुपगुमान सहन करायची. अब्रुदार बाई घरातील गोष्ट कशाला कोणाला सांगायची, झाकली मूठ सव्वा लाखाची असं म्हणून मंजिरीबाई उभं आयुष्य फक्त कष्ट करत आली आणि एका आजाराला बळी पडून मंजिरीने डोळे झाकले. आयुष्यभर जिने साथ दिली तो जोडीदारीण ती जोडीदारीण निघून गेल्यावर स्वतःच्या घरातच आप्पा पाटील एकटे झाले. आप्पा आता थकून गेले होते. आप्पांच्या दोन्ही सुना आप्पांच्या दोन्ही सुना तसं चांगल्याच म्हणायच्या. त्या आप्पांची खूप सेवा करायच्या. जर सकाळची भाजी शिळी असली तर भाकरी हमखास गरम असायची आणि जर भाकरी शिळी असेल तर भाजी हमखास गरम असायची आणि तेही दुपार टळायच्या आत. असं दोन्ही सुना आप्पांना वेळेवर जेवायला वाढायच्या. मंजिरी होती तेव्हा आप्पांना सकाळचा दुधाचा चहा मिळायचा. दिवस थोडा वर आला की मंजिरी आप्पांना दूध, ताक, गरम गरम भाजी असं वेळेवर जेवू घालायची. आप्पा कितीही जेवले तरी मंजिरी म्हणायची, अहो आज तुम्ही कमी जेवलात. ताटातली भाकरी मोजून बघायची. तब्येत ठीक आहे ना तुमची? तब्येत तर ठीक आहे ना? तुम्हाला बरं वाटत नाही का? म्हणून विचारायची. पण आता सूर्य डोक्यावर आला तरी जेवणाचा पत्ता नाही. आप्पा उगीच स्वयंपाकघराच्या दाराजवळ सून आता तरी जेवा म्हणेल, आता तरी जेवा म्हणेल म्हणून वाट बघत असायचे. पोटात भुकेने कावळे ओरडायचे आणि मग आप्पांनाच दम निघायचा नाही आणि ते सुनेला आवाज द्यायचे, सुनबाई स्वयंपाक झाला असेल तर वाढ की जेवायला. तेव्हा समोरून आवाज यायचा, म्हातारपणात इतकी कशी भूक लागते काय माहिती, उठलं सुटलं की वाढ जेवायला. त्यांनी सकाळी शिरा, पोहे, उपमा याचा नाश्ता केलेला असायचा, त्यामुळे त्यांना भूक लागायची नाही. दुपारी जेवलं तरी चालायचं, परंतु आप्पांना कुठे हे सर्व मिळत होतं म्हणून त्यांनी सकाळीच भूक लागायची. शिळंपाकं जे असेल ते ताटात घालून सुनबाई ताट आप्पांपुढे आपटायची, घ्या आणि घ्या ठुसत बसा. कदाचित म्हातारपणात आप्पांना बीपी डायबिटीस होऊ नये याची काळजी घेत असाव्यात. आप्पांचं वय झालेलं, वाढलेला घास गिळत नव्हता.
तसे तोंडात फिरायचा. मंजिरीची आठवण व्हायची. आप्पा कसे तरी चार घास गिळायचे, बळजबरीने पोटात ढकलायचे आणि बाहेर निघून जायचे. गावातल्या पारावर चौकातल्या कट्ट्यावर जाऊन बसायचे. मारुती मंदिराच्या ओट्यावर नाहीतर गावातील वडाच्या झाडाखाली जाऊन ती तिथेच दिवसभर लोळत पडायचे. सारं उदास उदास आप्पांचं आयुष्य झालं होतं. पोटी मुलगी नाही म्हणून दोन्ही ले सुना लेकीसारख्या मानल्या, परंतु कोणी त्यांना एक शब्दही विचारत नाही. कुणी आला तर विचारतो, काय आप्पा बरं आहे ना? होय बाबा बरं आहे की, एवढंच. मनातलं दुःख जीवाभावाचं कोणाजवळ बोलायचं? मनातल्या मनात कुढत राहायचं. हे दोन्ही पोरं पण दररोज चांगली चांगले दररोज दोघांपैकी एक जण आप्पाजवळ बसायचा आणि बोलायचा, आप्पा शेती संपत्ती वाटून द्या की. आप्पा म्हणायचे, अरे काय वाटून द्यायचं, जे काय आहे ते सर्व तुमचंच आहे की. आता करता येईल तसं कष्ट करा, पिकवा आणि गुण्यागोविंदाने राहा. घरची जोडफोड बरी नाही. एकदा आळा विस्कटला तर पुन्हा एक होत नाही. पण कोणाच्या तरी सांगण्यावरून दोन्ही पोरांना वाटून घ्यायची घाई झाली होती. आप्पाला पाच एकर जमीन. आप्पा आणि मंजिरी दिवस रात्र त्या जमिनीत राबायचे, कष्ट करायचे. दिवस म्हणायचं नाही की रात्र म्हणायची नाही. दिवसभर काम करायचे, कष्ट करायचे. पांढरं धोतर, पांढरा सदरा, डोक्यावर तांबडा फेटा, कसदार शरीर. मंजिरीची साथ होती म्हणून गाडी भरून माल शेतातून घरी आणायचे. ओसरीला पोते ठेवायला जागा कमी पडायची. दोन्ही पोरं तालमीत ठेवलेली तालमीत ठेवलेली त्यांना कधी कष्ट माहीत होऊ दिलं नाही त्यांनी. दुधासाठी घरी म्हैस खाऊन पिऊन होती. दोन्ही पोरं हत्तीसारखी पोसलेली. लग्न झालं पण पोरांनी बायकांना ताब्यात घेतलं. दोन्ही पोरं बैल बुद्धीची निघाली. त्यांनी वाटणी करण्याचा तगादा सारखा आप्पांच्या मागे लावला होता. वाटण्या झाल्या की आपला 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 स्वतंत्र राजेराणीचा संसार सुरू करता येईल, कमवून दाखवता येईल, गावात नाव होईल. त्यामुळे घर, शेत, सोनं नाणं, पैसा अडका पोरं वाटून मागत होते. पण आप्पा आज आज उद्या उद्या करत होते. दोघांनी दोघांनी एकत्र राहावं, एका घरात दोन चुली पेटू नये असं आप्पांना वाटत होतं. शेवटी धाकट्या मदनने एके दिवशी ते आपल्या ऐकण्यातले पंच गोळा केलेच. थोरल्या किसननेही ओळखीचे चार माणसं आणली. आप्पांचा नाईलाज झाला. घरातली भांडी कुंडी, कपडा, जे काही सामान होतं ते सर्व बाहेर आणलं आणि वाटणी सुरू झाली. हे ताट थोरल्याला आणि हे दुसरं धाकट्याला, ह्यो तांब्या थोरल्या मुलाला आणि ह्यो तांब्या धाकट्या मुलाला, एक थोरल्याला एक धाकट्याला अशी भांड्यांची वाटणी झाली. एक सतरंजी थोरल्याला, एक धाकट्याला, एक चादर थोरल्याला, एक धाकट्याला. पंच दोघांना समान वाटण्या करून देत होते. एक फाटक घा घोंगडं होतं फाटकं. एक पंच म्हणाला, याचं काय करायचं? दोघांना आता अर्धा अर्ध फाडून द्यायचं का? नको नको, ते असू द्या. आप्पांना अंथरायला पांघरायला काही नको का? दुसरा पंच बोललात बरं. हे आप्पांना असं बोलून ते घोंगडं बाजूला ठेवलं. आता धान्यांची वाटप सुरू झाली. हे एक गव्हाचं पोतं थोरल्याला आणि एक धाकट्याला, ही एक बाजरीची गोणी मोठ्याला व एक धाकट्याला, तेवढ्यातच म्हैस ओरडली. जणू काही ती विचारत होती, माझं काय? अरे मी कोणाच्या वाट्याला आले आहे? तिच्या पुढे गवताची एक काडीही नव्हती. तेवढ्यात एकाने म्हशीपुढे म्हशीकडे हात करून विचारलं, अरे म्हशीचं काय करायचं? म्हैस तर एकच आहे, दोन असत्या तर दोघांना एक एक दिली असती, पण आता काय करायचं? एका पंचाने विचारलं. दुसऱ्या पंचाला विरोध करण्याची हुक्की आली. दोघात दोघात अर्धी अर्धी करा की पंचाच्या बोलण्यावर पा बाकी पंच सर्व हसले. वय गड्या, बरोबर आहे, म्हशीचे दोन तुकडे करा आणि दोघांना अर्धे अर्धे वाटून द्या. तसं नको, दोन तुकडे केल्यावर म्हैस मरण की राहील. पुढचा भाग थोरल्याला देऊ आणि मागचा भाग धाकट्याला. एक वैरण घालत जाईल आणि एक दूध पिळत जाईल. म्हणजे एकानं वैरण घालायची आणि एकानं दूध प्यायचं. वा रे वा! सारेच पंच खदखदून हसत होते. तेव्हा आप्पा म्हणाले, म्हशीचं वैरण पाणी मी बघतो, मला तरी काय काम आहे, आणि दूध दोघांना घेत जावा. अशा प्रकारे म्हशीचं वैरण पाणी झाड लोट आबांनी करायची आणि दूध दोन्ही मुलांनी घ्यायचे. हा निर्णय सर्वांमध्ये मंजूर करण्यात आला. आता घराची वाटणी सुरू झाली. आबांच्या दृष्टीने दूरदृष्टीने दोन्ही मुलांसाठी दोन दोन खोल्यांचे नियोजन घर बांधतानाच केले होतं त्यांनी. ही या बाजूची खोली थोरल्याला आणि या खो बाजूची खोली धाकट्याला. पंचांनी खुलासा केला. बरं मग आता आप्पांनी कुठं झोपायचं? एका पं पंचांनी विचारलं. आप्पा झोपतील वसरीला, मोठा मुलगा म्हणाला. नको, मी आपल्या मंदिराच्या वाट्यावर झोपत जाईल, आप्पांनी स्वतःच म्हटलं. आप्पांनी स्वतःच मंदिराच्या वाट्यावर झोपण्याचा निर्णय घेतला होता आणि घराची वाटणी झाली. आता राहिली शेतीची वाटणी. पाच एकर जमीन आहे. दोन एकर दोन एकर दोन एकर लहान्याला आणि एक एकर आप्पांच्या नावावर होतील असं म्हणत पंचांनी सर्वांकडे नजर फिरवली. होय होय, आप्पांच्या नावावर सुद्धा जमीन असायला हवी, दुसऱ्या पंचांनी पाठिंबा दिला. तेवढं धाकटा मदन म्हणाला, आप्पांच्या नावावर कशाला, दोन्ही भावांच्या नावावर अडीच अडीच एकर करा. आप्पांचं आता आयुष्यच किती राहिले? पुन्हा खो खातेफोड करायला तलाट्याकडे जा आणि तालुक्यातील तहसील कार्यालयात हेलपाटे घाला. पुन्हा पुन्हा तेच तेच करत बसायचं का? होय गड्या, आप्पा काय आता पिकलेलं पान, पुन्हा कुणी हेलपाटे घालायचं? त्यापेक्षा अडीच अडीच एकर दोन्ही मुलांच्या नावावर करा. एक पंचाने त्यांचं मत सविस्तर मांडलं आणि त्याला सर्वांनी होकार दिला. शेत झालं, पैसा अडका, सोनं नाणं नव्हतंच. जे सोनं होतं ते मंजिरीने अगोदरच दोन्ही सुनांच्या अंगावर समान घातलं होतं. अशा प्रकारे सर्व वस्तूंची समान वाटणी झाली. पण एका बुद माणसाने मुद्दा उपस्थित केला, सर्व वस्तूंची वाटणी झाली खरी, पण आता आप्पाने जा जेवायचं कोणाकडे? का त्यांनी आता हवेवरच जगायचं? ही गोष्ट खरी होती. आप्पांना खायचं काय?
सगळे पंच एकमेकांच्या तोंडाकडे पाहू लागले. दोन्ही पोरं एकमेकांकडे पाहत होते आणि हळूच आपल्या बायकोकडे पाहत होते. बायका सर्वांच्या नकळत डोळ्यांनीच नकार दर्शवित होत्या. दोघांपैकी एकही मुलगा मी माझ्या जन्मदात्याला खाऊ घालतो असे म्हणत नव्हता. बायकोने मानेला झटका दिला की दोन्ही पोरं खाली मान घालून उभे राहायचे. तेव्हा एका पंचाने तोडगा काढला. आप्पा सकाळी मोठ्याच मुलाकडे जेवण करतील आणि संध्याकाळी लहान मुलाकडे. हाय का मंजूर? दोन्ही मुलांनी होकारार्थी मान हलवल्या. अशा प्रकारे आप्पांच्या जेवणाचीही वाटणी झाली आणि पंचही आपापल्या घरी निघून गेले. वाटण्या झाल्यामुळे दोन्ही मुलांना व सुनांना आनंद झाला. कर्तृत्व नसताना आपल्या वडिलांच्या संपत्तीचे मालक म्हणून मिरवताना कोणाला आवडत नाही. आप्पांची मात्र खाण्यापिण्याची दैन होऊ लागली. सकाळी किसनच्या दारात आप्पा जेवणाचं वाट बघत बसायचे. सुनबाई नुसतंच इकडून तिकडे घरात मिरवायची, पण आप्पांना काही जेवायला लवकर वाढत नव्हती. आप्पांनी जेवायला मागितलं तर म्हणायची, उठसूट म्हातारा नुसतं जेवायलाच मागतोय. सकाळ संध्याकाळचं एकदाच खातं का कुणास ठाऊक. मोठी सून फडाफडा बोलून घ्यायची. आप्पांची कुत्र्यावाणी गत झाली होती घरात. ते कसं तरी चार घास पोटात घालायचे. रात्री जेवायलाही यायची ही आप्पांची इच्छा व्हायची नाही. कधी जेवायला यायचे तर कधी कधी तसेच उपाशी मंदिराच्या ओट्यावर घोंगड्यावर झोपून जायचे. दिवस कसा तरी जायचा. एखादा कोणी ओळखीचा माणूस मंदिराच्या ओट्यावर येऊन बसायचा, गप्पा गोष्टी करायचा, मंदिरात जाऊन हात जोडायचा, थोडा वेळ आप्पांजवळ बसायचा आणि निघून जायचा. रात्री आप्पा एकटेच असायचे. आलेला दिवस ढकलला पाहिजे म्हणून मनातल्या मनात झुरत होते. बोलायचं कुणाला? अलीकडे काळ बदललाय. म्हाताऱ्या माणसाला घरात थारा नाही. एके दिवशी आप्पा आजारी पडले. अंगात ताप भरला होता, छातीत कफ भरला होता, सारं अंग ठणकत होतं, खोकला सारखा येत होता. आप्पा तसेच खोकत होते आणि ताप आल्यामुळे थंडी वाजून येत होती म्हणून मंदिरात जाऊन झोपले होते. तिथे केवळ एक तेलाचा दिवा मिनमिन करत होता, बाकी सगळीकडे अंधारच अंधार होता. आप्पा खोकत होते आणि तेव्हाच त्या गावचे गुरुजी देवापुढे उभे राहून दर्शन करत होते. खोकल्याचा आवाज ऐकून त्यांनी विचारलं, कोण आहे इथे? आप्पांनी गुरुजींचा आवाज ओळखला. काय हो गुरुजी, मी आहे. आप्पांचा आवाज ऐकून गुरुजी म्हणाले, आप्पा तुम्ही? होय गुरुजी. पण आप्पा तुम्ही इथं काय करताय अंधारात? असे म्हणत गुरुजी आप्पांजवळ येऊन बसले आणि जीवाभावाचा माणूस म्हणून बाबांनी सर्व इतिहास गुरुजींना सांगितला. झालेली वाटणी, सुनांचे टोचके बोलणे, मुलांनी केलेली फरफट, सर्व काही गोष्टींचं रामायण आप्पांनी गुरुजींना भडभडवून सांगितलं. आप्पांचं मन मोकळं झालं होतं. भरून आलेलं आभाळ ओसरलं. आप्पा डोळे पुसत शेवटी म्हणाले, गुरुजी जगण्यात काय अर्थ नाही बघा. म्हातारपण आणि कुत्र्याचं जीवन सारखंच. आता मेलेलं बरं. करायचे काय जगून आता? आता जगून हे असले हाल होण्यापेक्षा मरण आलेलं कितीतरी पटीने चांगलं. आप्पांचं बोलणं ऐकून गुरुजी पण भावूक झाले. एकेकाळचा आप्पांचा रुबाब त्यांना आठवला. गावात किती दरारा होता आप्पांचा, किती मान होता, किती मान होता त्यांना गावात. आप्पा रस्त्याने जायचे तेव्हा लोक मान खाली घालून हात जोडून नमस्कार करायचे.
सगळं गाव पोसायची आप्पांमध्ये ताकद होती. दारात आलेला माणूस रिकाम्या हाताने कधी परत जात नव्हता, अशी आप्पांची हस्ती होती. आणि त्याच आप्पांचे असे हाल झाले होते. गुरुजींनी थोडा वेळ विचार केला आणि म्हणाले, आप्पा तुम्ही काळजी करू नका, तुमची दोन्ही पोरं माझ्या हाताखाली शिकली आहेत. मी जाऊन त्यांचा कान धरतो, तुम्हाला ते बोलवायला येतील तेव्हा तुम्ही घरी जा. काय नको गुरुजी, कुणाची पोर आणि कुणाचं घर. आप्पा असं निराश होऊ नका, मी चालतो. या पोरांची कान उघडणी कशी करायची या विचारातच गुरुजी आप्पांच्या घरासमोर आले. थोरला मुलगा किसन नुकताच जेवण करून ओट्यावर तंबाखू मळत बसला होता. अंधारातून कोणीतरी येत असल्याचा अंदाज येतानाच समोर साक्षात गुरुजींना पाहून तो म्हणाला, गुरुजी आणि एवढ्या रात्रीचे इकडे कुठे आलात? सहज सहज फिरत. या या गुरुजी बसा, बरं झालं. त्याने गुरुजींना बसायला सतरंजीवर जागा दिली. गुरुजी बसले आणि किसन त्यांच्या बायकोला गुरुजींसाठी तांब्या भरून पाणी आणायला सांगितलं आणि सुरुवातीला इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या. पाऊस काय पडेना बघा गुरुजी, पीक वाळून चाललीत हो, सगळीकडे ही नाही दुष्काळाचे चिन्ह आहेत बघा. पाऊस पाण्यावर बोलणं झालं. अन्नधान्यांची उणीव, गुरांना चारा नाही, विहिरी आटून जात आहेत, पिण्याच्या पाण्याची समस्या निर्माण झाली आणि त्यात परिस्थितीला कंटाळून नापिकतेमुळे हातात कर्जबाजारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सगळ्या विषयांवर बरेच बोलणं झालं. मग पुण्या मुंबईच्या गोष्टी झाल्या. दिल्लीपासून दिल्ली गल्लीपासून दिल्लीपर्यंतच्या राजकारणावर सरकारवर बोलून झाल्यावर गुरुजींनी विषयाला हात घातला. आप्पा दिसत नाही, कुठे आहेत? असतील की मंदिरात, घरी येत नाहीत का? कधी येतात कधी नाही, त्यांच्या मनावर असतं. मग गुरुजींनी थोडं किसनाच्या जवळ सरकून खालच्या आवाजात प्रश्न विचारला, आप्पांनी तुला काही सांगितलं नाही का अजून? कशाचं हो गुरुजी, कशाबद्दल म्हणताय? पैशांचा आणि सोन्याचा हंडा कुठं पुरवून ठेवलाय ते सांगितलं नाही का अजून? थोरला मुलगा किसन म्हणाला, नाही अजून. सोनं आणि पैसे काय म्हणता, तेही आप्पांजवळ? अरे आप्पांजवळ सोन्याची बिस्किटं आणि चांदीची राणी छाप रुपये आहेत. येडा आहे का शहाणा आहेस? अरे काय आप्पांचा रुबाब होता तेवढा, किती धान्य पिकायचं, आप्पांजवळ लय सोनं आणि लय पैसा आहे. ते धान्य आप्पांनी कुठेतरी पुरून ठेवलं असेल. तू एक काम कर, आप्पांना गोड बोलून त्यांची सेवा करून आप्पांना विचारून घे आणि त्यांच्याकडून ते गुप्तधन काढून घे. आप्पांना चांगलं चुंगलं खायला घाल, त्यांच्या मनात जागा मिळेल, त्यांच्या पोटात शिर आणि मग विचारून घे कुठे पुरलाय तो हंडा. अरे ते पिकलेलं पान कधीतरी गळून पडेल आणि मग बसा बोंबलत. थोरल्याच्या डोक्यात लख्ख प्रकाश पडला. त्याला गुरुजींचं म्हणणं पटलं. त्याला आप्पांचा रुबाब आठवला. होय की गुरुजू, हे सर्व माझ्या लक्षातच आलं नाही. मग बघ गड्या, तेवढं आप्पाला विचारून घे, नाहीतर पश्चाताप करत बसावं लागेल. सांगायचं माझं काम होतं, तुम्ही तुमचा विचार करा, मी निघतो. आणि असं बोलून गुरुजींनी तिथून निरोप घेतला. थोरल्या मुलाने ही गोष्ट लगेच घरात जाऊन बायकोला सांगितली.
दोघांनी रात्रभर विचार केला आणि ही गोष्ट आप्पांना विचारून घ्यायचीच असा निश्चय केला. सकाळी दिवस उगवताच किसन देवळात गेला. आप्पा ओ आप्पा, उठा, चला की आंघोळ करून चहा पाणी घेऊन मग परत या. चला आता. आप्पा कणत कणत म्हणाले, कशाला आता घरी, उठावं वाटत नाही बघ, अंथरुणावरच पडावं राहावं असं वाटतंय. चला घरी चला, आंघोळ केल्यावर तुम्हाला जरा बरं वाटेल. आज दिवस कुणीकडून उगवलाय हेच आप्पांना कळत नव्हतं. कधी दोन शब्द गोडीने न बोलणारा पोरगा आज घरी चला म्हणतोय, ते एवढ्या प्रेमानं आग्रहाने. आप्पा कसं तरी लटपटत काठी टेकत घरी आले तर सुनबाईने आंघोळीला गरम पाणी आणून दिलं होतं. साबण आणून दिला. रोज विहिरीवर थंड पाण्याने आंघोळ करणाऱ्या आप्पांना आज गरम पाण्याने आंघोळ केल्यावर जरा हलकं हलकं वाटायला लागलं. तेवढ्यात गरम गरम पोहे आणि चहा आला. आप्पांना समाधान वाटलं. थोड्याच वेळात आप्पांना आवडणारं पिठलं आणि भाकरी जेवायला मिळाली. सोबत कांदाही होता. आप्पांना तर कळतच नव्हतं की काय होत आहे. सकाळचं जेवण करून आप्पा मंदिरात आले. रात्री जेवायला या म्हणून किसनाने आग्रहाने करून सांगितलं. आज मोठा भाऊ आप्पांची इतकी का सेवा करतोय हे धाकट्या मदनला कळत नव्हतं. गुरुजींनी मदनलाही चौकात गाठलं आणि आप्पांजवळ बसलेल्या सोन्या आप्पांजवळ असलेल्या सोन्याबद्दल आणि चांदीबद्दल त्यालाही सर्व काही सांगितलं. किसनाला जे सांगितलं होतं तेच सांगितलं
आणि म्हणाले, तुझा मोठा भाऊ आप्पांची खूप सेवा करतोय. तो आप्पांना गोड गोड बोलून त्यांची सेवा करून त्यांच्याकडून सोन्याच्या हंडाबद्दल माहिती करून घेईल. मग तू बस त्यांचं तोंड पाहत. जर तुलाही हंडा हवा असेल, तुलाही तुझ्या मोठ्या भावाप्रमाणे आप्पांची सेवा करावी लागेल. तुला आप्पांच्या मनात जागा निर्माण करावी लागेल. तुझ्या मोठ्या भावापेक्षा जास्त सेवा तू आप्पांची कर, जेणेकरून धन धनाबद्दल आप्पा अगोदर तुला सांगतील. बघा आता तुमचं काय मत आहे, तुमचं काय मत आहे ते बघा. चला मी निघतो, असे बोलून गुरुजी तिथून निघून गेले. इकडे रात्री जेवण झाल्यावर किसनानं आप्पाजवळ बसून विचारलं, आप्पा तो सोन्या चांदीचा आणि पैशांचा हंडा कुठे पुरवून ठेवलाय हो? अरे लेकरा, कुठलं सोनं आणि कुठला पैसा? तुम्हाला लहानाचं मोठं करता करता सगळं गेलं. तुमची थाटामाटात लग्न केली, आता काय उरलं? कुठलं सोनं आणि कुठला पैसा रे? आप्पा असे सहज सांगणार नाही. आप्पांची अजून जास्त सेवा केली पाहिजे, त्यांच्या मनात प्रथम स्थान निर्माण केलं पाहिजे, तेव्हाच आप्पा सांगतील, असा विचार करून असा विचार किसनाने केला. धाकटा मुलगा मदन आपल्या मोठ्या भावाचा बारीक निरीक्षण करत होता. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून सकाळी लवकर उठून मदन देवळात गेला
आणि आप्पांना म्हणाला, आप्पा चला की घरी, आंघोळ नाश्ता चहा जेवण करून परत या. आप्पांना आजही आश्चर्य वाटलं. आता धाकट्या मदननं मन कसं वळवलं तेच कळेना. आप्पा मदनच्या घरी आले तर धाकट्या सुनेने गरम पाणी न्हाणीघरात नेऊन ठेवलं होतं. संतूर साबण आंघोळीला आणून दिला. आप्पांनी आंघोळ केली, त्यांना बरं वाटलं. नंतर चहा नाश्ता गरम गरम शिरा झाला आणि नंतर आप्पांसाठी पुरणपोळीचा स्वयंपाक केला गेला. जेवण करून आप्पा देवळात आले. रात्री जेवायला या बरं काम असं मदनने आग्रहाने सांगितलं. रात्री जेवायला कोंबडीचं मटण होतं. आप्पांना तर काहीच कळत नव्हतं, परंतु जे होत आहे ते चांगलं आहे असं मनात म्हणत ते आनंदाने जेवण करत होते.
जेवण झाल्यावर धाकटा मदन आप्पांजवळ येऊन बसला आणि हळूच त्यांना म्हणाला, आप्पा, ते सोन्याचा हंडा आणि पैसे कुठं ठेवले तो? घरातच आहे की शेतात पुरलाय? अरे लेकरा, कुठला हंडा कुठला हंडा? तुम्हाला वाढवता वाढवता सगळं खर्च झालं. तुमची थाटामाटात लग्न केली आणि कुठला हंडा रे? मदनही मनात मनातल्या मनात किसनाप्रमाणेच विचार करू लागला की आप्पा असे सहजासहजी सांगायचे नाही. अजून त्यांना जपलं पाहिजे, त्यांच्या मनात जागा निर्माण केली पाहिजे, तरच आप्पा सांगतील. दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा थोरला मुलगा किसन आप्पांना बोलवायला मंदिरात गेला आणि आणि आप्पांना घरी घेऊन आला. आप्पा घरी आले. आजही आप्पांना आंघोळीला गरम पाणी होतं. आप्पा आंघोळ करायला गेले तेव्हा थोरली सून थोरली सून असून म्हणाली, आप्पा पाठ घासून देऊ का? ती काय लय दिवस झाले ना तुमची पाठ घासली नाही कोणी बी, वचकं येत असतील पाठीला. आप्पा नको नको म्हणत असताना देखील आप्पा नको नको म्हणत असताना देखील सुनेने एका खडबडीत दगडाने आप्पांची पाठ घासून घेतली. नंतर गरम गरम उपीट, चहा, नाश्ता दिला. जेवणाचा बेतही आप्पांच्या आवडीप्रमाणेच केला होता. आप्पांनी आजही पोटभर जेवण केलं. त्यांना वाटत होतं त्यांच्या मुलांना समज आली आहे म्हणून ते आपल्या म्हाताऱ्या वडिलांची एवढी सेवा करत आहेत. परंतु रोज रोज हे मुलांचं मुलं सोन्याचा हंडा आणि पैशाविषयी काय विचारतात हे आप्पांना कळतच नव्हतं. आप्पांची सेवा करण्याची आणि सोन्याच्या हंड्याविषयी विचारण्याची जणू काही दोन्ही भावांमध्ये स्पर्धाच लागली होती. असेच पंधरा दिवस निघून गेले. चांगलं चुंगलं खाऊन आप्पांचं स्वास्थ्य हळूहळू सुधारू लागलं. पण आप्पा पै आप्पा पैशांविषयी सोन्याच्या हंड्याविषयी काहीच सांगत नाही म्हटल्यावर आप्पांकडे पुन्हा दुर्लक्ष व्हायला लागलं. उतारवयात कितीही चांगलं खाल्लं तरी शरीर साथ थोडीच देणार. असाच एक महिना गेला. एके दिवशी आप्पा पुन्हा आजारी पडले. आप्पांच्या अंगात त्राणच उरले नव्हते. आप्पांना नीट उठता बसता येत नव्हतं, नीट बोलताही येत नव्हतं. पुढच्या वसरीत कॉटवर आप्पा पडून होते. आता ते देवळात नव्हते तर वसरीत होते. ते एकदमच एके दिवशी बेशुद्ध झाले. तेव्हा दोन्ही मुलांना व सुनांना खूप दुःख झालं होतं. आप्पा मरतील याचं नव्हं तर आप्पांनी धन कुठं पुरून ठेवले हे अजून आप्पांनी सांगितलं नसल्याचं दुःख त्यांना होत होतं. किसन धावत डॉक्टरांकडे गेला. जास्तची फी देऊन डॉक्टरांना घेऊ घेऊन आला. औषधांचा काही उपयोग होत नव्हता. तरी डॉक्टरांना म्हणाला, डॉक्टर आप्पांना लवकर बोलतं करा, त्यांना लवकर बरं करा.
डॉक्टरांनी विचार करून सांगितलं, बोलतं कसं करायचं, पण तरी एक इंजेक्शन दिल्यावर ते थोडंसं बोलतील, पण त्याला पाचशे रुपये लागतात. ठीक आहे, हे घ्या पाचशे रुपये, पण आप्पांना बोलतं करा. डॉक्टरांनी पाचशे रुपयाचं इंजेक्शन दिलं. मग दोन्ही मुलांची उत्सुकता शिगेला पोचली होती. किसन आप्पांच्या उशाशी बसून तर मदन आप्पांच्या पायथ्याशी बसून होता. त्यांच्या बायका आपल्या नवऱ्याच्या पाठीमागे तोंडाला पदर लावून उभ्या होत्या. आप्पांची थोडीशी हालचाल झाली आणि आप्पांनी डोळे उघडले व किलकिल्या नजरेने इकडे तिकडे बघितले. थोरला मुलगा किसन आप्पांच्या कानाजवळ जाऊन म्हणाला, आप्पा बोला, तुम्हाला काही सांगायचं असेल तर सांगा. इकडे तिकडे मान फिरवत सगळ्यांना बघून झाल्यावर घरावर नजर फिरवत आप्पांनी काही न बोलता
काही न बोलताच डोळे झाकले आणि शांत पडून राहिले. मग धाकटा मदन पुढे सरसावला आणि म्हणाला, डॉक्टर मी सुद्धा पाचशे रुपये देतो, यावेळी जरा जास्त औषध भरा, मोठे इंजेक्शन करा, पण आप्पांना बोलतं करा. यावेळी डॉक्टरांनी जरा जास्त डोस भरला. आप्पांना इंजेक्शन दिलं. पॉवर जास्त असल्यामुळे आणि अगोदरच्या इंजेक्शनचा थोडा इफेक्ट असल्यामुळे आप्पांनी चटकन डोळे उघडले. थोडीशी हालचाल झाली. ओठ थरथरले. मदन आप्पांच्या कानाजवळ जाऊन म्हणाला, आप्पा बोला, तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, पटकन बोला. काय सांगायचं लवकर बोला. आप्पांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते. त्यांनी उजवा हात कसा तरी थोडा वर केला आणि दोन बोर बोटं वरती केली. ते काहीतरी बोलण्याकरता ओठ हलवत होते, पण तोंडातून आवाज येत नव्हता. फक्त ओठ थरथरत होते. इतक्यातच मुलं म्हणाली, काय म्हणताय आप्पा, दोन हांडे पुरून ठेवले आहेत, पण कुठे आहेत ते हांडे, शेतात की घरात? बोला आप्पा, लवकर बोला, तुमच्याजवळ वेळ खूप कमी आहे, लवकर बोला आप्पा. आप्पांनी नकारार्थी मान हलवली. आता आप्पांच्या अंगात थोडा जीव आला होता. दोन बोट वर आप नाचवत आप्पा अस्पष्ट आवाजात पुटपुटले, अरे पोरांनो, कुठला हंडा आणि कुठला पैसा? मी तुमच्या लग्नाला गुरुजींकडून दोन हजार रुपये उसने घेतले होते, ते अजून परत केले नाहीत. माझी इच्छा आहे की तुम्ही दोघांनी मिळून एक एक हजार रुपये करून गुरुजींचे दोन दोन हजार रुपये परत करा, तरच माझ्या आत्म्याला शांती लाभेल. आणि मुलांना आणि मुलांना तुम्ही माझी मरत्यावेळी खूप सेवा केली आहे, म्हणून मी तुम्हाला आशीर्वाद देतो. तुम्हाला ऐश सर्व ऐशोआराम मिळो, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होवो, देव तुम्हाला नेहमी सुखात ठेवो. असं म्हणत आप्पांनी डोळे मिटले, ते परत कधीच न उघडण्यासाठी. आप्पांनी मुलांना व सुनांना काहीच कळत नव्हतं की आप्पांजवळ खरंच धन होतं की नव्हतं. त्यांनी सर्वांना दुःखी मनाने आप्पांचा अंतिम संस्कार केले आणि जेव्हा ते घरी आले तेव्हा गुरुजीसुद्धा तिथे आले होते. ते म्हणाले, किसन, मदन, मला तुम्हाला एक सत्य सांगायचे आहे. मी तुम्हाला खोटं बोललो होतो. तुमच्या वडिलांची कोणतीच जमाकुंजी नव्हती आणि त्यांना कोणताही हंडा कुठेही पुरून ठेवला नव्हता. तुम्ही फक्त तुमच्या वडिलांची सेवा करावी म्हणून मी हे सर्व तुम्हाला सांगितले आणि माझ्या प्लॅननुसार तुम्ही शेवटच्या क्षणापर्यंत आप्पांची सेवा केली. हे ऐकून मदन आणि किसन रागाने म्हणाले, गुरुजी, हे सर्व करण्याची तुम्हाला काय गरज होती? तुम्ही आमच्या भावनांशी खेळले आहात. आणि तुम्ही काय केलं? तुम्ही तर स्वतःच्या म्हाताऱ्याच्या वडिलांच्या वडिलांच्या इच्छा अपेक्षांशी खेळलात. अरे, ज्या वडिलांनी तुमच्यासाठी दिवस रात्र एक केली, तुम्हाला उन्हाचे चटके बसू नये म्हणून तुम्हाला कष्ट करू दिले नाहीत. अरे, तुमची आईसुद्धा कष्ट करत करतच मेली आणि बाप त्याला त्याला तर तुम्ही एका कुत्र्याच्या पलीकडे समजलं. ज्या बापाने तुम्हाला दूध, तूप, ताक, काजू, बदाम, खारी, खोबरे घालून मोठं केलं, त्यालाच एका जेवणाच्या वेळासाठी तुमच्या दारात येऊन बसावं लागत होतं. आणि तुमच्या बायका कुत्र्याला भाकर टाकतात तसं तुमच्या वडिलांना भाकर टाकतात तसं तुमच्या वडिलांना शिळी भाकरी वाढत होत्या आणि तुम्ही मस्तपैकी गंमत बघत होते. आणि मी तर फक्त त्यांना आराम मिळावा म्हणून हे सर्व केलं.
परंतु तरीही तुमच्याशी खोटं बोलल्याबद्दल मी मनापासून तुमची माफी मागतो. तेव्हा किसन पुढे आला आणि गुरुजींना म्हणाला, गुरुजी असं बोलून आम्हाला पापाचे भागीदार नका बनवू, खरंच चुकलो आम्ही. मदनसुद्धा पुढे येऊन म्हणाला, खरंच गुरुजी आम्ही आमच्या वडिलांची सेवा केली नाही, परंतु पैशांच्या लालसेपोटी का होईना आम्ही तुमच्यामुळे आम्ही थोडे दिवस का होईना त्यांची सेवा केली आणि तुमच्याचमुळे आमचे वडील मरताना आम्हाला खूप सारा आशीर्वाद देऊन गेले. दोघे भाऊ गुरुजींच्या पायात पडून रडत होते. त्यांना त्यांच्या चुकीचं प्रायश्चित्त होत होतं. तर मग मित्रमैत्रिणींनो, गुरुजींनी आप्पांसाठी बनवलेला प्लॅन तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.